फालोरीमध्ये इंग्रज यावं लागतं असं नाही <laughs> फादरमध्ये हिंदीत बोलता येतं मराठीत बोलता येतं तुमच्या मातृभाषेत बोलता येतं हे गेले फादर मी झाले मलाही काळजी होती म्हणजे आमच्या घरी फाजनमध्ये जास्त काय बोलतो व्हायचं नाही

तिथ होत नसेल तर हिचं मी काम चालूनच देणार नाही तिथं मांडणी मी केली ती कष्ट करायची शेतकऱ्याची मांडणी त्या ठिकाणी केली आणि असं एक नाही आज असे एकतीस खासदार